अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे निलेश लंके यांच्या प्रचारी रणधुमाळी उमेदवारी अर्ज भरण्याआधीच सुरू झाली आहे. तरी निलेश लंके यांनी मोहटा देवी गडावरून प्रचाराचा नारळ फोडून स्वाभिमानी जनसंवाद यात्रेचा शुभारंभ शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते केला. तसेच ते गावागावात जाऊन जनसामान्याचे प्रश्न जाणून घेत आहेत. तसेच महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांनी नगर शहरामध्ये कार्यकर्ता मेळाव्यात निलेश लंके यांना एक आव्हान केले की एका महिनाभरात यांनी अंग्रेजीत भाषण पाठ करून दाखवावे, तसेच मी उमेदवारी अर्ज सुद्धा भरणार नाही, अशा प्रकारचे वक्तव्य केले. यावर आमदार निलेश लंके यांनी देखील त्यांना पत्रकार परिषदेत सडेतोड उत्तर दिले. जर चौका चौकात इंग्रजी भाषेत मी जर भाषण करत बसलो तर त्याचा फायदा काय होणार? सर्वसामान्यांना काम पाहिजे, भाषण नाही, असे आव्हान त्यांच्याद्वारे देण्यात आले.
आणि दुसरा मुद्दा त्यांनी एका कुठेतरी भाषणात सांगितलं की समोरच्या उमेदवाराने मी इंग्रजी बोलून दाखवलं पाहिजे समोरच्या उमेदवाराने, तर मी अर्ज मागं घेतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहून दिलेली आपल्याला. त्या घटनेमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाच्या बोलीभाषेत, प्रत्येकाच्या मातृभाषेत बोलण्याचा अधिकार आहे ना. असं संसदेत असं कुठं नमूद केलेलं आहे का? घटनेत कुठं नमूद केलेलं आहे की संसदेत गेल्यानंतर इंग्लिशच बोललं पाहिजे, हिंदीच बोललं पाहिजे, असं नाही. ज्या त्या भागातील मातृभाषेत बोललं पाहिजे. तुम्ही पाहिलं असं क्रांतिसिंह नाना पाटील यांनी संसद गाजवली. वेळ येते ना त्यावेळेस आपण फक्त आपलं हे झाकून ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. शेवट इंग्लिशचा प्रश्न आज येत नाही, आपल्या बोली भाषेचा प्रश्न येत नाही. सगळ्यात महत्त्वाचा आज प्रश्न येतो विकासासाठी काही केलं, हे सगळ्यात आपण अधोरेखित केलं पाहिजे. मराठीला दर्जा मिळाला पाहिजे मराठी भाषेला. या सगळ्या गोष्टीसाठी आपण किती आपला आज maharashtraमध्ये मातृभाषा दिन साजरा करतो, या सगळ्या गोष्टीचा याचा अर्थ तुम्ही एखाद्याच्या कुटुंबात एखादं आर्थिक सक्षम कुटुंब आहे, त्या कुटुंबातले मुलं इंग्लिश मिडियमचं शिक्षण घेऊ शकतात, गरीब घराण्यातले मुलं इंग्लिश मिडियमचं शिक्षण घेऊ शकत नाही. याचा अर्थ तुम्ही आज पण गरिबांच्या मुलाला हिनवण्याचाच प्रयत्न करता ना, आज पण तुम्ही गरिबांच्या मुलांना हिनवण्याचा प्रयत्न करता. त्यामुळं कुठल्या भाषेत संसदेत प्रश्न मांडायचा त्यापेक्षा संसदेत तुम्ही किती प्रभावीपणे भाषण करू शकता आणि त्याचा फायदा खऱ्या अर्थाने मतदारसंघाला काय करू शकता. मी जर आज चौका चौकात इंग्लिशमध्ये भाषण करीत बसलो आणि कामच काही केलं नाही तर त्याचा काय फायदा, त्याचा फायदा काय? तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं काम करा, मेरिट महत्त्वाचे. मेरिट कुठलं मेरिट होतं? कामाच्या माध्यमातून मेरिट तयार होतं.
ओके, बस बस बस. एक दोन मिनिटं पत्र.
maharashtra TV 24 news साठी जयप्रकाश बागडे, अहमदनगर.